मौनपणात मग्न. लेखिका डॉक्टर इला माटे. वाचक स्वर डॉक्टर aditikalmekh. जंगल आणि पायाखालचं सूक्ष्म जग पाहताना हरखून जाते मी. विशाल महाकाय हे तर सगळं छाती दडपून टाकणारं असतंच, त्याच्या भव्यतेनं निशब्द व्हायला होतं. पण सूक्ष्म जग पाहताना त्याचं इतकं बारीक काम पाहून हरखून जायला होतं. ट्रेक भटकंती करताना पायाखालचं, पानावरचं, मातीवरचं, पाण्याच्या खालचं किती विविध प्रकार, अद्भुत, सुंदर. अशा भटकंतीमध्ये घाई संपते. नको असतो पहिला नंबर. शोधक नजरेनं हे अफाट चिमुकलं जग पाहताना रेंगाळावंसं वाटतं. ट्रेक सुरू होतो आणि पाऊल वाटांवरून जाताना झाडं, मध्येच उडणारी पिवळ्या फुलपाखराची जोडी, तांब्यावर टन टन आवाज करणारा पण न दिसणारा तांबट पक्षी, किलबिलणारे फांद्यांमध्ये लपलेले अनेक पक्षी, झाडांचा वेलींचा भव्य पसारा, असं सगळं नजरेत काजळासारखं भरून घ्यावं वाटतं. आणि जसं काजळ घालता घालता किंचित पाणी डोळ्याच्या खालच्या कडेवर येतं आणि तो पाण्याचा पातळ पापुद्रा आरशात आपल्याला दिसायला लागतो, तसा जंगलावर पसरलेला मौनाचा आलम आपल्यावर अंमल करू लागतो. पायाखाली दिसणाऱ्या, ओलांडून जायचं आहे अशा महाकाय शिळेच्या कोपऱ्यात इवलीशी जांभई पाकळी म्हणजेच एक पिटुकलं फूल आहे हे लक्षात येतं. शेजारी फांद्या फांद्यांचं भूल घालणारं जाळं तयार झालेलं असतं. झाडांच्या कमानींमधून उगीच सावकाश आंधळणारे कवडसे जाता जाता आपल्याकडे पाहून हात हलकेच हलवतायत असं वाटतं, पण तसं नसतं. ते त्यांचे ते असतात, आपल्याच मौनात मग्न. क्षणात झुळूक येते, पानं सळसळतात, आपला मौनाचा आग्रही निर्धार मोडतात, कवडशांना हलवून सोडतात. ते देखील माझी हीच भूमी होती असं न म्हणता इकडं तिकडं हलतात. काही परत पहिल्या जागी येतात, काही दूरवर जातात, काही पडणाऱ्या पिवळसर पानांबरोबर नष्ट होतात. एकमेकांबरोबरची त्यांची रचना अव्याहत बदलत राहते. चालणाऱ्या पावलांबरोबर मन मात्र वेग पकडू शकत नाही असं सतत वाटत राहतं. आपल्याला यांचा एक भाग होऊन राहायचंय मौनपणे.
चालता चालता मातीत उमटलेली मुंग्यांच्या पावलांची रांग निरखावी वाटते. मुंग्या निघून गेल्यात केव्हाच, पण इटुकल्या असल्या तरी छोटे छोटे मातीचे कण शिस्तबद्धपणे विखरवून आपलं अस्तित्व कोरून गेल्यात. खरंच अस्तित्व कोरणं वगैरे कळत नसेलही त्यांना, पण त्यांच्या जगण्यातून ते आपोआप उमटतंय. मातीमध्ये उमटले एक खोल पाऊल. रानगवा केव्हा तरी गेला असावा. त्या खोलगट भागात दोन तीन छोट्या काटक्या पडल्यात. एक लांबट किडा त्या खोलातून तुरतुर वर येण्यासाठी निघालाय. कसली लगबग आहे कोणास ठाऊक. अंगावर काळे आणि पिवळसर पांढरे आडवे पट्टे घेऊन हे ध्यान वाघाच्या चैतन्यमयी पट्ट्यांशी साधर्म्य दाखवतं. मलाच असं वाटतं. त्या बिचाऱ्या जीवाला माहीतही नसेल कोण वाघ. त्याचे लुभावणारे पट्टे पाहून त्याला हात लावण्याचा मोह आवरत नाही. क्षणात त्याचं कवच कठीण आहे हे लक्षात येण्या अगोदर तो अंगाची वळसेदार मुटकुळी करून अविचल पडून राहतो. कुठल्या तरी अबोल भाषेत तो मला सांगतो, नको ग लावू मला हात. मी नाही लावत असं त्याला समजतं आणि पुन्हा मुटकुळं सोडून तो तुरतुरू लागतो. पुढच्या वाटेवर निळसर काही चमकतं. जवळून पाहिलं तर पंख पसरून एक फुलपाखरू, एक चमकणारा आणि एक अर्धवट मातीत मिसळून गेलेला पंख. उत्पत्ती, स्थिती, लय याचं उदाहरण बनून ते फुलपाखरू किती दिवस पडून राहिले कोणास ठाऊक. त्याला उचलण्याचा मोह आवरून पुढे जावं तर महाकाय उंच असा वृक्ष उभा ठाकलेला, त्याच्या प्रचंड फांद्या. खोडाच्या बेचक्यात आपण उभे राहिलो तर अक्षरशः मुंगीसारखे वाटू, इतके छोटे, इतके क्षुद्र. त्याच्या बडेपणाचं थोडंसं दडपण छातीवरून उतरतं न उतरतं तोच अगणित झाडांच्या मुळांचं जमिनीखालचं अस्तित्व, त्यांचं साम्राज्य पायांना जाणवू लागतं. मुळ्यांच्याच बनलेल्या पायऱ्या. एखाद्या खोल दरीच्या अगदी कडेवरून जाताना आपल्याच जीवाचा आपल्याशी चाललेला मौन संवाद. तो अनुभवताना लक्षात येतं की या संवादाला ओला वास आहे रानाचा. झऱ्याच्या निशब्द झरण्याचा पायरव आहे. धबधब्याची सतत संयत अशी कोसळणारी कोसळणारी गाज आहे. या कोसळण्याचा आवाज शेवटापर्यंत खूप मोठा आणि प्रत्यक्ष कोसळताना एकदम तुषार तुषार होऊन कोसळण्याचं सगळं अवसान धुवा धुवा करून टाकणारा.
छोट्या छोट्या कपारींमधल्या फुलांची दखल घेत घेत पुढं आपण जातो. एका अनामिक ओढीनं जातो. कथेतल्या घटना गुंफत गुंफत कथा उत्कर्ष बिंदूपर्यंत जाते तसे आपण या लयदार कोसळणाऱ्या आवाजाकडे ओढले जातो. कदाचित पुढं काय होणार याची अटकळ आपण कथा वाचताना बांधलेली असते, पण तरीही कथा आपण पुढंपर्यंत वाचतो. तसं पुढं गेल्यावर धबधबा दिसणार असं माहीत असूनही आपण त्याचं दर्शन घ्यायला अधीर होतो. मग येतो तो क्लायमॅक्सचा क्षण. उंच कपारीतून कोसळणारा तो, त्याच्या पुढे तयार झालेल्या उथळ तळ्यात पाय सोडून एका खडकावर बसलेले आपण आणि कड्या कपारींना रंगीबेरंगी करून टाकणारी, कोसळणाऱ्या पाण्यात न्हाणारी फुलं. अद्वैत संवाद मौनातला. खडकांची बोच सुखद अंगात झिरपवत स्वतःचीच पाण्याच्या तरंगांखालची अनवाणी पावलं निरखणं. हलके हलके बिना पैंजणांची पावलांच्या पाण्याखालच्या हालचालीबरोबर आपोआप ऐकू येणारी मौन नाजूक छुमछुम ऐकणं. पाण्यात एखादा उन्हाचा झोत अशा क्षणी उतरला तर पावलांबरोबर पाण्याखाली तो सुद्धा पदन्यास करतो. त्याचा तो तरल हलका उबदारपणा पाण्याखाली अनुभवणं हा क्लायमॅक्सचा क्षण वर्णनातीत. झुळझुळणारं पाणी दोन तीन खडकांच्या घेऱ्यात संथावतं आणि अनाहत छुमछुम करणाऱ्या पावलांना साथ करत दोन तीन निवळ्या पाण्यावर तरंगत पुढे मागे होत पदन्यास करत राहतात. पाण्यावर पाऊल त्या ठेवतात तिथं त्यांच्या पावलाने पाण्याच्या पृष्ठभागावर इवलासा खळगा तयार होतो. इतका छोटासा दाब पण निवळीला उचलून धरतो. तिचा तिचा पाण्याशी चाललेला मौन संवाद. कधीच तुटू नये असं जंगलाबरोबर केलेलं मौन. आतल्या आत शांत होणार, सगळे अट्टहास संपवणार. एरवी असं जमत नाही. जंगल सोबत असलं की मग हे मौन साधतं. आपलं आपल्याशी संवाद्य होतं. ध्यान ध्यान म्हणतात ते हेच असेल असं वाटू लागतं. परतीच्या वाटेवरून जाताना ओळखीच्या झालेल्या खुणांची आतल्या आत देवघेव होते. कळतच नाही इथं विलग होण्याच्या संकेत क्षणी मौन सुरू होतं का संपतं. जंगलाशी स्वतःशी इतका वेळ आपण बोलत होतो की मौनात होतो? आणि बडबड्या जगाशी बोलत सुटणार तेव्हा स्वतःशी जंगलाशी अबोला धरणार की काय?
काही असलं तरी मुंग्यांनी जसं बारीक बारीक कण उकरून आपली पावलं मातीवर नक्षीदार लयीत उमटवली, तशी किंचित नक्षी मौनाच्या आत आतल्या गर्द वाटेवर मी देखील उमटवली, कुठल्याही पाऊल खुणा ठेवण्याच्या अट्टहासाशिवाय. मौनपणात मग्न, मौनपणात मग्न. धन्यवाद. मौन.